येसगाव शिवारात मासेमारी करताना युवकाचा पाण्यात बुडून मृत्यू. मालेगाव तालुक्यातील येसगाव गिरणा धरण शिवारात सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ ते साडेआठ वाजेच्या दरम्यान मासेमारी करताना एक दुर्दैवी घटना घडली. या घटनेत सुरेश धर्मा सोनावणे वय पंचेचाळीस यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. येसगावचे सरपंच श्री सुरेश गोरख शेलार यांनी या घटनेची माहिती मुख्य अग्निशमन अधिकारी डॉक्टर संजयजी पवार यांना दूरध्वनीवरून दिली. माहिती मिळताच डॉक्टर पवार यांच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शनाखाली अग्निशमन दलाची रेस्क्यू टीम तात्काळ घटनास्थळी रवाना झाली. अग्निशमन दलाच्या तब्बल वीस तासाच्या प्रयत्नानंतर सुमारे सत्तर फूट खोल पाण्यातून मयत सुरेश सोनावणे यांचा मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. त्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या बचाव मोहिमेत तुकाराम जाधव, अमोल जाधव, शहाबाज, किरण सूर्यवंशी आणि चालक चंद्रभान पाटील यांनी काम पाहिले. संपूर्ण कामगिरी दरम्यान मुख्य अग्निशमन अधिकारी डॉक्टर संजय दादाजी पवार यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.